नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर राहुल पालके आपणासमोर संक्रांतीचा बुद्ध ही कविता प्रस्तुत करीत आहे. सर्वांना संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. मन धाव घेई मन साव घेई, मन धाव घेई मन साव घेई, मन उडत्या पतंगा संग आकाशी भरारी घेई, आकाशी भरारी घेई. उंचच उंच पतंग जाई, उंचच उंच पतंग जाई, निळ्या नभासंगे पक्ष्यांना साद देई, निळ्या नभासंगे पक्ष्यांना साद देई. आनंदाला भरती येई, आनंदाला भरती येई, दुःखाची ओहोटी जाई, दुःखाची ओहोटी जाई. श्वासाची गती वाढली, नयनांनी दिशा भेदली, लगबग पावलांची कुठे कुठे घेऊन जाई. पतंगाची दोरी सुटली, बुद्धाच्या हाताला टेकली. वर्षानुवर्षांची अबोल नाती आता मात्र गहिवरली. डोलणाऱ्या वृक्षवेलींनी रंगबेरंगी पतंगाशी मैत्री केली. काळ्या आईने आकाशाला तिळगुळाची भेट दिली, तिळगुळाची भेट दिली. चिमुकल्यांची लगबग वाढली, गल्लीतले श्वान चहूबाजूंनी जमली. माणसांना जोडणारी भारतीय परंपरा सण संक्रांतीला सुखावली, सण संक्रांतीला सुखावली. बुद्ध हसला, युद्धाचा भाव मिटला. धन्यवाद.